कौचलवाडी शिवारातून सुमारे एक कोटी रुपयाचा चारशे किलो गांजा जप्त. जालना एटीएस आणि अंबड पोलिसांची कारवाई. अंबड तालुक्यातील कौचलवाडी शिवारातून शेतातून केला गांजा जप्त. आज दिनांक चार गुरुवारी रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाणे हद्दीतील असलेल्या कौचलवाडी शिवारातील एका शेतातून सुमारे एक कोटी रुपये किमतीचा तब्बल चार क्विंटल गांजा जप्त करण्यात जालना एटीएस आणि अंबड पोलिसांनी जप्त करत मोठी कारवाई केली आहे. जालना एटीएस पथक जालन्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड व अंबड पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांना शेतात मोठ्या प्रमाणात गांजा सुकवला जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांच्या पथकाने कौचलवाडी शिवारातील असलेल्या गट नंबर अठ्याहत्तर मध्ये धाड टाकली असता या ठिकाणी शेतात गांजाची काढणी सुरू असल्याचं त्यांच्या लक्षात येताच त्यांनी झाडेपाला, फुले व काढणी करून सुकवलेला अंदाजे एक कोटी रुपये किमतीचा चारशे किलो गांजा जप्त करत ढवळीराम बारकू चरावंडे वय साठ वर्षीय ताब्यात घेऊन या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत.